अजित पवारांची जनसन्मान यात्रा चंदगड, कोल्हापुरात दाखल. शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी मी एम एस पी वाढवण्याचा प्रस्ताव ठेवला आहे. आठवडाभरात निर्णय अपेक्षित आहे, उपमुख्यमंत्री. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या जनसन्मान यात्रेला कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड विधानसभा मतदारसंघात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. महाराष्ट्रात महायुती पुन्हा सत्तेत येईल आणि सरकार स्थापन झाल्यानंतर अधिकाधिक कल्याणकारी योजना सुरू केल्या जातील, असा विश्वास उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केलाय. कोल्हापुरातील चंदगड येथे सुरू असलेल्या जनसन्मान यात्रेदरम्यान बोलताना उपमुख्यमंत्री म्हणाले की येत्या दहा दिवसात चौवेचाळीस लाखांहून अधिक शेतकऱ्यांना शून्य वीज बिल मिळणार आहे. कोल्हापूर वैद्यकीय कोल्हापुरात वैद्यकीय महाविद्यालयासाठी एक हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. तसेच ट्रॉमा केअर सेंटरला मंजुरी, आयुर्वेदिक महाविद्यालयाची स्थापना यासह विकास कामांची माहिती देताना ते म्हणाले की हा परिसर पर्यटन केंद्र म्हणून विकसित केला जात आहे. कोल्हापुरातील शेतकरी वेळेवर कर्ज फेडण्यासाठी ओळखला जातो, असे सांगून ते म्हणाले की शंभर टक्के पीक कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये प्रोत्साहन दिले जात आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याशी झालेल्या बैठकीत शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने फायदा व्हावा यासाठी हमीभाव वाढवण्याचा प्रस्ताव मांडला असून आठवडाभरातच निर्णय घेतला जाईल, असे आश्वासन यावेळी अजित पवार यांनी दिले. माझी लाडकी बहीण योजनेबाबत बोलताना उपमुख्यमंत्री म्हणाले की एक पॉईंट एकोणसाठ कोटी महिलांना या योजनेचा लाभ झाला असून महायुतीची सत्ता आल्यास अशा कल्याणकारी योजना सुरूच राहतील. यात्रेत महिलांची मोठी उपस्थिती असताना अजित पवार यांनी पुरुषांपेक्षा महिला अधिक कार्यक्षम कार्यकर्त्या असल्याचं सांगत त्यांचं कौतुक केलंय. आमदार राजेश पाटील यांनी या भागाच्या विकासासाठी केलेल्या प्रयत्नांचे कौतुक करत आमदार राजेश पाटील यांनी गेल्या तीन वर्षात या भागाच्या विकासासाठी सोळाशे कोटी रुपये मिळवून दिले आहेत, असे त्यांनी आपल्या भाषणात सांगितले. सीमा भागातील विद्यार्थ्यांसाठी कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय स्थापन करण्यात राजेश पाटील यांचा मोलाचा वाटा होता. तुम्ही आम्हाला मतदान केल्यास पुढील टर्ममध्ये मतदारसंघाचा निधी दुप्पट करण्याची हमी मी देतो, असे अजित पवार म्हणाले आहेत. राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीत मतदारांनी महायुतीच्या उमेदवारांना पाठिंबा द्यावा, असे आवाहनही अजित पवार यांनी केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.